श्री स्वामी समर्थ. Sarita24swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजही आपण एक सुंदर अनुभव पाहणार आहोत. तर या ताई आहेत वैष्णवी मोहिते. तर पहा, जालना या जिल्ह्यातील तर आळंदी केंद्रातील सेवेकरी सौ सिंधुताई मोहिते या ताईंची मुलगी वैष्णवी हिची इंदोर येथे बँकिंग ऑफिसला निवड झाली. ताई नेहमी केंद्रात आरती आणि इतर काही सेवा व अब्जचंडी नित्यसेवा अंतर्गत सेवेला नेहमी हजर असायच्या. तर सर्वसामान्य कुटुंबातून स्वामी आशीर्वादाने या या सेवेने आज ताईच्या मुलीला उच्च पदावर जॉब मिळाला आहे. मैं गया नहीं जिंदा हूँ या वाक्याची प्रचिती महाराजां कायम देत असतात. तर हा अनुभव ताईंनी स्वतःच्या अक्षरात लिहून पाठवला आहे. तसेच प्रत्येक सेवेकऱ्याची मुलं हे लाल गाडीच्या दिव्यातून फिरतील हे परमपूज्य गुरुमाऊलींच्या वाक्याची ही प्रचिती सेवेकऱ्यांच्या मुलांमधून येत असते. प्रत्येक माता भगिनीने जशी जमेल तशी सेवा करून आपल्या मुलांचे व कुटुंबांचे भवितव्य उज्ज्वल करावे अशी स्वामीचरणी विनंती. स्वामी महाराजांचे व परमपूज्य गुरुमाऊलींचे कृपा आशीर्वाद अशाच प्रकारे सर्व सेवेकऱ्यांच्या पाठीशी राहोत. तर पहा, या ताईचा जो आहे वैष्णवी मोहिते, तर न्यूजपेपरला सुद्धा हिचं नाव आलं होतं, तेही तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर वैष्णवी मोहिते हिची बँकिंग परीक्षेत घवघवीत यश, शेतकऱ्याची मुलगी झाली क्लास 1 अधिकारी असा शीर्षक असलेलं जालना जिल्ह्यातील, तर ही मूळची आहे तर जालना तालुक्यातील मोतीगव्हाण येथील शेतकरी कुटुंबातील मुलगी, तर तिच्याबद्दल हा लेख आलेला आहे. तर मध्य प्रदेश ग्रामीण bank probationary officer scale 1 class 1 अधिकारी पदासाठी पात्र झाली. बँकिंग क्षेत्रात साधारण 1 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा दिली होती. त्यापैकी प्री व मेन्स पात्र विद्यार्थ्यांना 2024मध्ये मध्य प्रदेश इंदोर येथे ग्रामीण बँकेच्या प्रथम श्रेणी अधिकारी या पदाच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये वैष्णवी अच्युतराव मोहिते जालना हिने घवघवीत यश संपादन केले आहे. 1 लाखपैकी साधारण 195 विद्यार्थ्यांनी हे यश मिळवले आहे. 2025 नववर्षाच्या प्रथम दिवशी या घेतलेल्या मुलाखती परीक्षेचा निकाल लागला म्हणून त्यात ती पास झाली आहे. वैष्णवीने जिद्द, चिकाटी, सातत्य, कठीण परिस्थितीवर मात करत तिने या तिन्ही परीक्षांमध्ये यश मिळवून ग्रामीण बँकेच्या क्लास 1 अधिकारी या पदासाठी ती पात्र झाली आहे. परिसरातून तिचे या यशाबद्दल नातेवाईक आणि आईवडील आणि मित्रपरिवार, शिक्षकवृंद, प्राध्यापक, मित्रमैत्रिणी सर्व स्तरांमधून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर स्वामी कृपेने तिची ही उंच भरारी अशीच तेवत राहो, अशीच ती उंच उंच भरारी तिच्या आयुष्यात घेवो, अशीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि तुमच्याही आयुष्यात असेच काही संकट, कठीण परिस्थिती किंवा दुःख जे काही असेल तर ते स्वामी कृपेने दूर होवो आणि सर्व दुःखित पीडित जीवांना स्वामी सेवेचा मार्ग लाभो, हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. तुम्हालाही तुमचा अनुभव शेअर करायचा असेल तर तुम्ही चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मेल ID जो आहे माझा दिलेला, तर त्या मेल IDला जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचाही अनुभव मला लिहून पाठवू शकता. तर swamisevamargdarshan@gmail.com हा माझा ईमेल ID आहे. तर या ईमेल ID through तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचासुद्धा अनुभव, तुम्हाला जर नावासकट द्यायचा असेल तर नावासकट अनुभव देऊ, किंवा तुम्हाला जर तुमचं नाव जाहीर करायचं नसेल, फक्त अनुभव द्यायचा असेल तरी चालेल. कारण स्वामींचा अनुभव शेअर करणे म्हणजे स्वामींच्या सेवेबद्दल प्रचार प्रसार करणे. आणि बघा, जे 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 दुःखात कष्टात असतात त्यांना स्वामी सेवेचा मार्ग दाखवणे हे परम कर्तव्य प्रत्येक स्वामी सेवेकरीचं आहे. तर जसं तुमच्या आयुष्यात स्वामी कृपा तुमच्या झालेली आहे, तसेच प्रत्येकाच्या आयुष्यात स्वामी कृपा व्हावी यासाठी हे छोटंसं पाऊल तुम्ही उचलू शकता. तर नक्कीच स्वामींनी दिले अनुभव तुम्ही शेअर करा. तुम्ही नावासकट करा, नाव न देतासुद्धा करू शकता, पण स्वामींचा अनुभव सांगणं हे खूप महत्त्वाचं असतं. काही जणांचा गैरसमज असतो की अनुभव सांगितले तर परत अनुभव मिळत नाही, पण हा चुकीचा गैरसमज आहे. जेवढे तुम्ही अनुभव स्वामींचे सांगाल तेवढे जास्त अनुभव नक्कीच तुमच्यासोबत येत असतात, तुम्हाला महाराज देत असतात. कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी या ठाई मी पणाचे नसेची, हे वाक्य आपण नेहमीच लक्षात ठेवूया. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह आणि स्वामींच्या अनुभवासह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.